NCC विभाग, 57 Maharashtra Battalion NCC Aurangabad, Maharashtra NCC Directorate, Mumbai. मला आज आपणा सर्वांना सांगायला खूप आनंद वाटतो की आमचा NCCचा कॅडेट, 2023-24च्या बॅचचा कॅडेट लान्स कॉर्पोरल ऋषिकेश आवारी हा अग्निवीरमध्ये, म्हणजे आपला अग्निवीरची जी भारतीय सेना दलाची जी नवीन पद्धत सुरू झाली त्याच्यामध्ये अनुक्रमे 2 नंबरचा हा आपला NCC cadet आहे की जो भरती झाला. सर्वप्रथम जो मुलगा भरती झाला होता तो होता सिनियर अंडर ऑफिसर गवांदे शंतनू आणि आता हा 2 नंबरचा या नवीन स्कीममध्ये भरती झालेला आहे. तर हा जो मुलगा आहे याचं जे सिलेक्शन आहे त्याचं बेसिक 4 महिने आणि ॲडव्हान्स 4 महिने असं ट्रेनिंग झाल्यानंतर जी सगळ्यात खूप कमी प्रमाणावर जर भरती मोठ्या प्रमाणावर म्हणजे कमी प्रमाणात जी केली जाते ती म्हणजे पॅरा रेजिमेंटसाठी. तर या रेजिमेंटसाठी साधारणतः 1000 सैन्यांमधनं एका सैनिकाची निवड केली जाते. तर त्याच्यामध्ये जवळपास 1.5 लाख जी मुलं भरतीसाठी आलेली त्याच्यातले फक्त पहिले 50 घेतले गेले. त्या 50मध्ये आपल्या महाविद्यालयाचा विद्यार्थी लान्स कॉर्पोरल ऋषिकेश आवारी याची ह्या पॅरा रेजिमेंटला त्याचं निवड झालेली आहे. महाविद्यालयाचे कार्यकारी महाविद्यालयाचे माननीय प्राचार्य, संस्थेचे कार्यकारी विश्वस्त, सर्व विश्वस्त, कार्यकारिणी सदस्य आणि महाविद्यालयाचे सर्व शिक्षक, शिक्षकेतर स्टाफ यांच्या वतीने या आपल्या मुलाला आताच सत्कार करून त्याला शुभेच्छा देण्यात आलेल्या आहे. आमच्या NCC विभागाच्या वतीने सुद्धा आणि तालुक्याच्या वतीने सुद्धा आपण सर्वजण त्या मुलाला त्याच्या पुढच्या यशस्वी वाटचालीसाठी आपण शुभेच्छा देऊ.
आवारी, मी राहतो धामणगाव आवारीमध्ये. माझं पहिल्यांदा पुण्याला ग्राउंड झालं, पहिल्यांदा पेपर झाला अग्निवीरचा. त्याच्यानंतर पुण्यामध्ये ग्राउंड झालं. त्याच्यानंतर रिझल्ट लागला. रिझल्ट लागल्यानंतर मग पॅरासाठी फॉर्म भरायला विचारलं आम्हाला, काय व्हॉलेंटिअर आहे का? मग व्हॉलेंटिअर म्हणून फॉर्म भरला. त्याच्यानंतर मग रिझल्ट लागला, व्हॉलेंटिअर म्हणून फॉर्म भरलं. मग त्यांनी डबल बोलावलं ग्राउंडला आम्हाला. तिथे डबल ग्राउंड झालं फाय जॅटमध्ये पुण्याला. मग त्याच्यानंतर आम्हाला डबल बँगलोर ट्रेनिंग सेंटर भेटलं, पॅरा रेजिमेंट. मग तिथं आमचे 6 महिने बेसिक ट्रेनिंग चालली. तिथं ऑल इंडियाचे 400 मुलं होते ट्रेनिंग सेंटरला. मग ते 400 मुलं डबल वेगवेगळ्या युनिटमध्ये वाटली गेली. मग त्याच्यात मला 5 पॅरा युनिट भेटलं. 5 पॅरामध्ये तिकडे प्रोव्हिजन चाललं 3 महिने. त्याच्यानंतर मुलं जे जाणार होती ती गेली, सोडणार होती ते. त्याच्यानंतर आमचं आता पोस्टिंग श्रीनगरला आहे. आता जम्प दिल्लीमध्ये झाले, 5 जम्प झाले.
आता पोस्टिंग श्रीनगरमध्ये. NCCमध्ये लेफ्टनंट पलांडे सर होते, त्यांनी मार्गदर्शन केलं चांगलं. आणि इथं ITO
commanding officer 57चे.
command 57 battalion NCC त्यांचे कमांडिंग ऑफिसर यांनी चांगलं मार्गदर्शन केलं.
कॅप्टन.